पाठाचे नाव वादळ मानकू आपल्या होडी चढायच्या विचारात होता अथांग सागर अगदी शांत होता किनाऱ्यावरील पुळणे बरोबर सदा भांडणारा दर्या अगदी रुसून बसला होता आपल्या हद्दीची रेग मारून त्या रेषेच्या आत तो फुरगंटून बसला होता किनाऱ्यावरील झाडे झुडपे कातळी टेकड्या माडाच्या झावळ्या त्याला वेडावत होत्या पण सागर अगदी थंड होता त्याच्या मनात काय दडले होते कोणास ठाऊ होडीत साचलेले पाणी नरुट्या भर भरून मानकूने बाहेर फेकून दिले गेला पुरा महिना त्याला मासळी गावली नव्हती निदान आज तरी मासे सापडेल असे त्याला वाटत होते गेले कित्येक दिवस तो रोज दर्यावर जात असे पण त्याच्या जाळ्याला मासा लागला नव्हता दर्याकडे पाहून त्याने कपाळाकडे हात नेला तो दर्याला म्हणाला आज तरी यश देणार की नाही तूच जर रुसलास तर आम्ही लेकरांनी जायचं कुठं पोटाला खायचं काय फार नको तर निदान पोटापुरतं तरी देणार की नाही होडीभर मासे दिलीस तर भलच होईल तुला एक नारळ देईन मान वळवून त्याने आपल्या झोपडीकडे पाहिले त्याची रत्ना किनाऱ्याकडे धावत येत होती झोपडीचे दार तसेच उघडे होते रत्ना अतिशय अस्वस्थ होती सागर जितका शांत तितकी रत्ना अशांत होती धावत येऊन एका हाताने तिने होडी धरली व दुसऱ्या हाताने मानकूचा हात धरला ती म्हणाली बाबा नका जाऊ आज दर्यावर अगं खोळे असं करून कसं चालणार आपण दर्याची लेकर आपण जायचं नाही दर्यावर तर कोण जाणार रत्नाला मानकूचे सांगणे रुचले नाही ती पुन्हा म्हणाली आज मला कस होते तुमच्यासाठी मी पेच करायला टाकलीय ती झाली म्हणजे प्या मग पाहिजे तर जा दर्यावर मानकू कौतुकाने रत्नाची सांगणी ऐकत होता त्याने रत्नाच्या दोन्ही गालांवरून हात फिरवले तिला उचलून घेतले आणि तो तिच्या समजावणीसाठी म्हणाला तू पेज तयार कर मी येतोच एवढ्यात अगं मी काय लांब जाणार नाही निस्त्या करायला म्हावर घेऊन येतो गेला महिना नुसती पेज आणि भात खाऊन कंटाळा आलाय बघ तू चल झोपडीकडं मानकूने रत्नाला खाली ठेवली व होडीवरची काठी उचलून वाळूत रोवून त्याने जोराने रेकली होडीला गती मिळाली होडी चालली झोपडीकडे जायला रत्नाचा उचले ना कालवलेल्या मनाने दर्यातल्या होडीकडे पाहत ती तशीच उभी होती मानकुनी फक्त एकदा मागे पाहिले मानकूची होडी लहान लहान होऊ लागली शेवटी तर ती नुसती ठिपक्यावडी दिसायला लागली मानकू दर्यावर गेला की रत्ना नेहमीच खळबळून जात असे पण आज तिला विशेष काहीतरी वाटत असावे तिला काय होत होते हे मात्र तिला समजत नव्हते ओल्या वाळूवर पाय रेटून ती आपल्या झोपडीकडे निघाली तिच्या पायांखाली इवले इवलेवले शंख शिंपले रेटले जात होते तिची पावले झोपडीच्या दिशेला ठसे उमटवत चालली होती रत्ना झोपडीत आली चुलीखालचा जाळ केव्हाच कमी झाला होता झोपडीत धूर भरायला लागला होता रत्ना चुलीजवळ गेली तिने चुलीला फुंकर घालायला सुरुवात केली एवढ्या झोपडीच्या दारातून भराभरा वारा आला झोपडीभर आडदाण घुसलेल्या वाऱ्याने छप्पर आभाळात उडवले रत्ना झोपडी बाहेर आली तिने सभोवताली पाहिले बाहेरचे जग बदलून गेले होते झाडे जमिनीवर कोसळत होती वारा बेभान झाला होता कुठले तरी दूरवरचे ढग त्याने आभाळात जमवले होते सागराने आपली शांतता सोडली होती किनाऱ्यावरच्या पोळणीवर तो धडका घ्यायला धावत होता हे अकांड तांडव बिजली आली कडकडा करून तिने त्यात भरस घातली पाऊस धाडधाड कोसळायला लागला रत्नाने छप्पर उडालेल्या झोपडीकडे एकदा पाहिले झोपडीचा उरला सुरला भाग वाऱ्याला थोपवत होता बेफाम झालेल्या समुद्राकडे रत्नाची नजर वळली तिला एक भयंकर प्रकार दिसला दर्यात दूरवर एक भल्ला मोठा पाण्याचा डोंगर तयार झाला होता तो वेगाने किनाऱ्याकडे येत होता रत्नाने त्या डोंगर लाटेकडे पाहिले आणि बाबा बाबा म्हणून किंकाळी फोडली आणि सागर अफाट उफाळत होता पण रत्ना स्तब्ध होती दर्या अमर्याद नाचत होता पण रत्ना निश्चल होती समुद्र सारखा गरजत होता पण अजान रत्ना अबोल झाली होती गावदेवीच्या देवळात एक भली मोठी घंटा होती ती ठाण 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 आवाज करू लागली गावातले लोक सागर किनाऱ्याकडे निघाले धोक्याच्या घंटेचा आवाज त्यांनी ओळखला घंटेचा आवाज वातावरण फोडून ज्यांच्या कानावर पडला तिती माणसे संकटाला तोंड द्यायला सागराकडे निघाले ठाण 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 घंटा घनघनत होती गावातील माणसे किनाऱ्याकडे धावत होती रत्ना मात्र आपल्या मोडक्या झोपडी शेजारी निश्चल उभी होती एकटक पाहत होती तासभर ती तशीच उभी होती वादळ संपले सगळीकडे शांत शांत झाले निश्चल रत्ना आता मात्र चालू लागली तिची नजर आता सभोवार भिरभरू लागली झोपडीत वाडीत किनाऱ्यावर रत्ना भटकत होती इतक्या दूरदूर किनाऱ्यावरून कुणाची तरी अस्पष्ट हाक तिला ऐकू आली रत्ना ती हाक ऐकताच रत्ना हरकली तोच तो आवाज रत्ना सुसाट धावत सुटली क्षणातच ती त्या व्यक्तीजवळ पोहोचली आणि बाबा बाबा करीत ती मानकूच्या कुशीत दडली तर मित्रांनो हा पाठ इथे संपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका